अध्याय एकोणचाळीसावा. प्रवासात चरपटीनाथाने पृथ्वीवरील सर्व तीर्थे पाहिली. उत्तरेस बद्रिकाश्रमापासून रामेश्वरापर्यंत तो हिंडत गेला. मग त्याने स्वर्गातील सर्व स्थानेही पहावयाचे ठरविले. तो पुन्हा बद्रिकाश्रमात गेला. शंकराचे दर्शन घेऊन त्याने व्यानास्त्राचा मंत्र म्हटला. त्यामुळे त्याला स्वर्गात जाणे शक्य झाले. मंत्राने भारलेले भस्म त्याने कपाळाला लावले होते. तो प्रथम ब्रह्मलोकात गेला. ब्रह्मदेवाला हा आपलाच पुत्र आहे हे कळताच त्याला त्याने जवळ घेतले आणि तुझी काय इच्छा आहे असे विचारले. चरपटीनाथ म्हणाला, आपले दर्शन व्हावे एवढाच हेतू आहे. मग आता इथेच राहा, ब्रह्मदेव म्हणाला. मग चरपटीनाथ वर्षभर नारदासह तिथे राहिला. एकदा नारद इंद्राकडे गेला. इंद्राने त्याची चेष्टा करून म्हटले, या या कळीचे नारद, या आता कुठे काळ लावणार. इंद्राचे ते शब्द नारदाच्या मनाला लागले. नारदाचे कार्य हे माणसाच्या प्रारब्धाप्रमाणे त्याच्याकडून कर्मे कडून घेण्याचे असते. तो काही मुद्दाम भांडणे लावत नसतो. नारदाला राग आला. त्याने इंद्राला म्हटले, तसा प्रसंग तुमच्यावर लवकरच आणीन तरच खरा मी नारद. नारद चरपटीला येऊन इंद्राचे नंदन नंदनवन दाखवण्यासाठी निघाला. मग चरपटीला काही त्याच्या इतक्या वेगाने जाता येईना. मग नारद म्हणाले, अरे दत्तांनी तुला व्यान मंत्र दिला, आता त्रिखंड गमनाची मला कला शिकवली, मी कला शिकवतो. असे म्हणून नारदाने चरपटीचा देह मंत्रशक्तीने असा केला की कोणत्याही क्षणी त्याला स्वर्गलोक, भूलोक, मृत्युलोक, पाताळलोक, तपोलोक, सत्यलोक सर्वत्र जाण्याची शक्ती प्राप्त झाली. मग हे अलकापुरीत शिरले. नंदनवनातील मधुर फळांनी लागलेले वृक्ष, सुगंधी पुष्पांचा घमघमाट, रंगीत पक्ष्यांचे कर्णमधुर कुंजन, दिव्य गंध वाहून आणणारा वायू यामुळे चरपटी फारच उल्हासित झाला. त्याला फळे खावाशी वाटली. भूक तर कडकडून लागली होती. नंदनवनातील उत्तमोत्तम फळे या दोघांनी खाल्ली. जाता जाता कितीतरी फुले त्यांनी बरोबर घेतली. ब्रह्मदेवापुढे त्यांनी ती ठेवली व म्हटले, बाबा, आम्ही रानात गेलो होतो तेव्हा फार छान छान फुले मिळाली, ती आणली आहेत तुमच्यासाठी. ब्रह्मदेवाने वरवर पाहून ठीक आहे ठीक आहे असे म्हटले. असे म्हटले आणि नारद व चरपटीनाथ यांचे प्रेम पाहून व त्यांना आनंद झाला. पुढे नंदनवनातून आणली आहेत हे काही त्याला ठाऊक झाले नाही. नारद व चरपटी नंतर रोजच नंदनवनात जाऊन फळानंतर ताव मारू लागले. वनरक्षकांनी पाळत ठेवून न चरपटीला पकडले. नारद मागच्या मागे पळून गेला. चरपटीला वनरक्षकांनी मार दिला. त्याने वाताकर्षण मंत्र टाकून त्यांचे प्राणच कासावीस केले. त्यांच्या मागून आणखी वनरक्षक झाले आले. त्यांचीही अवस्था पाहिली व चरपटीची भयंकर तप्त मुद्रा पाहिली. तीही मागच्या मागे पळाले. त्यांनी इंद्राकडे जाऊन सांगितले, कुणीतरी तपस्वी तरुण नंदनवनात शिरला आहे.
त्याने वनरक्षकांचे प्राण घेतले आहेत, तुमचे त्याच्यापुढे काही चालत नाही.
आथरीते ना तुम्हाला बसायला, बसायला आथरीते ना.
इंद्राने देवांगनासा देवांगनांना सांगितले, सर्वांना जाऊन त्या तपस्व्याला नष्ट करा.
ती मला
देवाचे सैन्य एकदम नंदनवनाकडे चाल करून गेले. ते येताना पाहून युद्धाची लांबण न लावता एकदाच काय तो सोक्ष मोक्ष लावावा म्हणून चरपटीने वाताकर्षण मंत्र म्हणून सर्व देवांना मूर्छित पाडले.
चालू चालूच नाही याचा का नाही. दिवाळी जण ना
इंद्राला युद्धाचे व्रत हेरांनी सांगितले तेव्हा ऐरावतावर बसून इंद्र स्वतःच निघाला.
आता येते का?
इंद्राने कैलासाला जाऊन शंकराचे सहाय्य घेतले. शंकराने आपल्या गणास बोलविले, त्यांना आपल्या बरोबर येण्यास सांगितले. विष्णूला बोलवा, सर्वांनी युद्धाची तयारी घ्या करा, शत्रू फार बलाढ्य आहे असे म्हणत शंकर कैलासवरून नंदनवनाकडे निघाले. विष्णूला शंकराचा निरोपही सांगितला. तेव्हा विशेष विचार न करता तो आपले छप्पन कोटी गण घेऊन वैकुंठाहून रणवाद्य वाजवीत निघाला. नंदनवनाच्या दोन्ही बाजूंनी विष्णूचे आणि शंकराचे महाबलाढ्य सैन्य येताना पाहून व प्रचंड रणगर्जना व रणवाद्यांचे आवाज ऐकून चरपटीने विष्णूचे सुदर्शनाचा प्रयोग केला तर माझे काही चालणार नाही. तेव्हा सुदर्शन चक्र जागीच मोहित होऊन निरुपयोगी झाले तर बरे असा विचार करून मोहनास्त्र सोडले. भस्माची चिमूट फेकली, सुदर्शन जड झाले. सैन्यासह विष्णू नंदनवनात येऊन तडकला धडकला. तेव्हा चरपटीने वाताकर्षण मंत्र टाकून छप्पन कोटी विष्णू सेना एकदम निचेष्ट केली.
रोहित, ते फुलं वाहू ना त्याच्यात सुई घालून सुई घाल त्या दोऱ्यात.
पुढे चरपटीच्या जवळची विष्णूचे आयुधे व मणी माळा पाहून ब्रह्मदेवाने विचारले, अरे हे तू कुठून आणलेस? चरपटी म्हणाला, नंदनवनात गेलो होतो, तिथे फळे खाल्ली, वनरक्षकांनी मला पकडले म्हणून वाताकर्षण मंत्राने त्यांना मारले व काही वेळाने इंद्र सैन्यासह आला, त्याची पण तीच गती केली. मग विष्णू आला, तो व शंकर तर निचेष्ट आहेत म्हणा ना. ब्रह्मदेव म्हणाला, अरे मुला, विष्णू, मी व शंकर सर्व जगाचे कार्य करतो, ते दोघे पडून राहिले तर मग जग कसे चालेल? आता मला आपण तंत्र मंत्र टाकून निपचित कर, म्हणजे एकदाचे समाधान होईल तुझे. चरपटी मोठ्या आशेने आपला पराक्रम दाखवायला आला होता, पण ब्रह्मदेवाने त्याला हे अगदी वेगळेच सांगितले. ब्रह्मदेव त्याला घेऊन त्वरेने नंदनवनात गेले. बाळा चरपटी, तू या सर्वांना उठव. हिरमुसलेल्या चरपटीने संजीवनी मंत्राने शंकर, विष्णू, इंद्र व त्यांचे सैन्य सगळ्या सगळ्यांना उठवले. ब्रह्मदेवाने चरपटीला हाताने धरून विष्णूच्या व शंकराच्या चरणी घातला. चरपटीनाथ म्हणजे पिप्पलायन आहे अशी ओळख सर्व देवांना त्याने करून दिली. इतक्यात नारद विना झंकार करीत इंद्राकडे आला. त्यांचा सत्कार झाल्यावर नारद साळसूदपणे म्हणाला, देवराज, आपली फारच वाईट स्थिती झालेली मला कळाली, फार दुःख वाटले. कोणी कळीचा नारद आता आला होता वाटतं.
<laughs> इंद्र ते वाक्य ऐकताच चमकला. खरोखरच नारदाचेच हे सगळे काम असावे, ती त्या शंका त्याला मनात आली होती. तुम्ही माझी कळीचा नारद म्हणून चेष्टा केली होती ना, मग ती माझे काम चोख केले. यापुढे तरी सांभाळून बोलावे हे सर्वांनाच बरे. त्यानंतर इंद्राने कधी नारदांची चेष्टा केली नाही. एक वर्षापर्यंत चरपटी व नारद सत्यलोकात राहिले. मणिकर्णिकेत नित्य खा स्नान करावे व नारदासोबत गप्पा गोष्टी कराव्या असे वर्षभर राहिले. त्यानंतर नारदासह चरपटी पाताळातील सर्व स्थाने पाहायला गेला. बळीने त्यांचे चांगले स्वागत केले. त्यामुळे चरपटीने पाहिले नाही असे कोणतेही स्थान राहिले नाही.